अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे अमावस्या. ही मार्गशीर्ष अमावस्या सोमवारी आलेली असल्यामुळे या अमावस्येला सोमवती अमावस्या असे देखील म्हटले जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्येला खूप महत्त्व दिले गेलेले आहे. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला वेगवेगळे महत्त्व असते. सोमवती अमावस्या ही अत्यंत शुभ मानली जाते. या अमावस्येच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांच्यासह भगवान शिव आणि माता पार्वतींची पूजा देखील केली जाते. या दिवशी सोमवती अमावस्येच्या दिवशीच्या व्रताला खूप महत्त्व दिले जाते, म्हणून आपल्याला या दिवशी व्रत जे आहे तर ते अवश्य करायचे आहे. या सोमवती अमावस्येच्या दिवशी गंगा स्नान करणे, दान करणे हे देखील शुभ मानले जाते. या दिवशी गंगा स्नान करून दान केल्याने आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळत असतो. या दिवशी पितृ हे पितृलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्याचा दिवस म्हणजे सोमवती अमावस्या. दर महिन्याला येणाऱ्या अमावस्येच्या दिवशी आपण पितरांची सेवा ही अवश्य केली पाहिजे. परंतु जर तुम्हाला प्रत्येक महिन्याला येणाऱ्या अमावस्येला पितरांची सेवा करणे शक्य नसेल तर सोमवती अमावस्येच्या दिवशी अवश्य आपल्या पितरांची सेवा करावी, तर्पण विधी करावा, दान धर्म करावा. यामुळे आपले पितर आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. तसेच या दिवशी दान केल्याने आपल्या आयुष्यातील अनेक समस्या आणि संकटे दूर होतात. तसेच देवांचा आणि पितरांचा देखील आशीर्वाद आपल्या पाठीशी कायम राहतो. यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. तसेच या अमावस्येच्या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात. या दिवशी आपण काही उपाय जर केले तर कालसर्प दोष, शनिदोष, घरातील सर्व दोष, पितृदोष, ग्रहदोष यासारखे दोष दूर होत असतात आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदत असते. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सोमवारी आलेल्या सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्हाला घरात या झाडाचं एक फळ आणायचं आहे. हे फळ तुम्ही घरात आणल्याने वर्षभर तुम्हाला आर्थिक संकटांचा सामना करावा लागणार नाही. तुमची भरभराट होईल. दारिद्र्य, कर्ज, दुःख, अडचणी नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. तर असं कोणतं फळ आणायचं आहे, कोणत्या वेळेमध्ये आणायचं आहे, त्या फळाचं पुन्हा काय करायचं आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर आज ह्या व्हिडिओमध्ये मी जो काही तुम्हाला उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या सोमवती अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी प्रदोष काळामध्ये म्हणजे सायंकाळी पाच नंतर हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये लाखो देवदेवता आहेत. प्रत्येक देवांचं एक विशेष असे महत्त्व असून प्रत्येक देवतेला विविध पदार्थ तसेच वस्तू आणि अलंकार जे आहेत तर ते प्रिय आहेत. त्याचप्रमाणे प्रत्येक देवदेवतांना खास फळ आणि फुलं देखील पुराणामध्ये प्रिय असल्याचं सांगितलं जातं.
प्रत्येक फळाचं ज्योतिषशास्त्रामध्ये वेगवेगळं महत्त्व जे आहे आणि त्याच फळापैकी एक फळ आहे ते म्हणजे धोत्र्याचे फळ. धोत्रा हे फळ महादेवांना अत्यंत प्रिय आहेत आणि म्हणूनच आपल्याला आपल्या घरामध्ये या प्रदोष काळामध्ये धोत्र्याचं एक फळ जे आहे तर ते आणायचं आहे, ते घरामध्ये घेऊन यायचं आहे. आणि जर समजा तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, बऱ्याच वेळा असं होत असतं बघा की आपलं खूप महत्त्वाचं काम असतं आणि ते काम पूर्ण होण्यासाठी आपण आपले अगदी शंभर टक्के प्रयत्न केलेले असतात, परंतु किती जरी प्रयत्न केले तरी त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही आणि कोणत्याच गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नाहीत. आपल्या मनामध्ये बघा भरपूर इच्छा असतात, परंतु कष्ट करूनही कोणत्याही इच्छा पूर्ण होत नसतील. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य टिकून राहत नाही, घराची भरभराट होत नाही, घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतात. भरपूर पैसा येतो परंतु तो पैशाला पैसा लागत नाही, कोणत्या ना कोणत्या कारणातून पैसा आपल्या घरातून निघून जातो, जसे की आजारपणामध्ये निघून जातो, आर्थिक अडचणी येतात आणि लक्ष्मी पुन्हा आपल्या घरातून निघून जाते. म्हणजेच काय तर लक्ष्मी आपल्याकडे येते पण ती स्थिर राहत नाही. यामुळे आपलं दारिद्र्य जे आहे तर ते संपत नाही, कर्ज संपत नाही, घरातील दुःखाचे दिवस जे आहेत तर ते संपत नाहीत. अडचणी मागून अडचणी येतच असतात. तुमच्याही घरामध्ये तुमच्याही जीवनामध्ये काही समस्या असतील, अडचणी असतील तर उद्याच्या दिवशी तुम्ही एक धोत्र्याचं फळ जे आहे तर ह्या फळाचा उपाय नक्की करून पहा. हा उपाय केल्याने तुम्हाला शंभर टक्के याचा सकारात्मक परिणाम दिसून येईल. बघा, जिथे पूजेचं साहित्य मिळतं ना त्या ठिकाणी तुम्हाला हे धोत्र्याचं फळ जे आहे ना तर ते अगदी सहजपणे भेटून जाईल. तुमच्या घराच्या आजूबाजूला जरी एखादं धोत्र्याचं झाड असेल तर त्या झाडाचं फळ देखील तुम्ही आज जाऊन आणू शकता. तर हे फळ तुम्हाला सायंकाळी साडेचार ते पाच वाजता तुमच्या घरामध्ये आणायचं आहे आणि ते आणल्यानंतर तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. गंगाजल असेल तर गंगाजलाने धुतलं तरी देखील चालेल, नसेल तर मग शुद्ध पाण्याने देखील तुम्ही ते धुवून घेऊ शकता. त्यानंतर काय करायचं आहे तर आपल्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून घ्यायचं आहे. वातावरण तुम्हाला प्रसन्न करायचं आहे आणि एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला हळद टाकायचं आहे आणि हळद घेऊन त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून तुम्हाला हळदीची ती पेस्ट तयार करायची आहे. यानंतर आपण हे जे धोत्र्याचं फळ घेतलेलं आहे तर ते तुम्हाला संपूर्णपणे त्या हळदीने पिवळं करायचं आहे आणि त्या धोत्र्याचा फळाचं देठ जे आहे तर ते तुम्हा सुद्धा तुम्हाला पिवळं करून घ्यायचं आहे. यानंतर काय करायचं आहे तर बघा, एक तांब्याचा कलश भरून तुम्हाला घ्यायचा आहे आणि हे पाणी तुम्ही घेणार आहात तर ते घरातलंच पाणी असायला पाहिजे तुम्हाला. बघा, बरेच जण काय करतात की रिकाम्या तांब्या घेऊन जातात आणि मंदिराच्या बाहेर जिथे कुठे पाण्याची टाकी असेल, नळ असेल त्या ठिकाणाहून आहे ना हे पाणी भरून घेत असतात आणि तेच देवांना अर्पण करत असतात. परंतु हे पूर्णपणे चुकीचं आहे. जेव्हा आपण आपल्या घरातील पाणी जे आहे तर ते देवांना अर्पण करतो तर त्यावेळी आपण आपल्या घराचा एक पत्ता जो आहे तर तो देवतांना सांगत असतो. त्यामुळे आपल्याला बघा घरातीलच शुद्ध पिण्याचं पाणी घेऊन जायचं आहे आणि बेस नळाचं पाणी वगैरे तुम्हाला घेऊन जायचं आहे.
आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचं कच्चं दूध जे आहे तर ते टाकायचं आहे. थोडेसे अखंड तांदूळ अक्षता असतात त्यासुद्धा तुम्हाला टाकायचे आहे. दोन अगरबत्ती घेऊन जायचे आहे आणि हे धोत्र्याचं फळ जे आहे तर ते घेऊन जायचं. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला प्रदोष काळामध्ये महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. महादेवांच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला दोन अगरबत्ती प्रज्वलित करायच्या आहेत. यानंतर हे जे फळ आहे यानंतर हे जे फळ आहे हे देखील तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आणि हे शिवलिंगावरती अर्पण करत असताना तुम्हाला त्या फळाचा देठ जो आहे तर तो विरुद्ध दिशेला करायचा आहे. म्हणजे जर तुम्ही पूर्वेकडे उभं तोंड करून बसलेला असाल तर हे फळ हा फळाचा देठ जो आहे तर तो पश्चिमेकडे येईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे फळ जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. हे फळ अर्पण करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय किंवा मग श्री शिवाय नमस्तुभ्यम श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे आणि हे फळ जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. यानंतर जे पाणी घेऊन गेलेलं आहात तर ते पाणी तुम्हाला तुमच्या दोन्ही हाताने या फळावरती थोडं थोडं अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय किंवा मग जसं मी सांगितलं तसं ओम श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत तुम्हाला हे जे पाणी आहे तर ते अर्पण करायचं आहे. आणि ते अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून महादेवांचे दर्शन घ्यायचे आहे आणि तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. ज्या काही अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्ही हा उपाय करून तुम्हाला तुमच्या घरी यायचं आहे. या दिवशी आपण बघा, जो कोणी व्यक्ती मनोभावे यांना हा उपाय करेल त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा अपेक्षा मनोकामना पूर्ण होतील. जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर हा उपाय जर आहे ना तर तो तुम्ही करू नका. मासिक धर्म असेल तर मग मासिक धर्म असलेली स्त्री सोडून इतर व्यक्तींनी हा उपाय केला तरी देखील चालेल. तर बघा, हे जे उपाय आहेत तर ते उपाय इतर सर्वजण करू शकतात. आपल्या बघा शिवपुराणामध्ये सांगितलेला हा उपाय आहे आणि तोच उपाय मी आज तुम्हाला इथे तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्यामुळे सर्वांनी हा उपाय जो आहे तर तो उद्याच्या दिवशी आवर्जून करा. उद्या सोमवती अमावस्या आहे आणि सोमवती अमावस्येच्या दिवशी आपण महादेवांची जितकी सेवा आणि उपासना करतो तर तेवढंच ते आपल्यावरती प्रसन्न होतात, कारण हे अतिशय भोले भोळे देव आहेत. अगदी बघा, छोट्या छोट्या भक्ताला देखील ते धावून येतात आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण करत असतात. म्हणून तर आपण महादेवांना भोलेनाथ म्हणून देखील ओळखत असतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.